Shri swami samartha. म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि बघता बघता संपायला सुद्धा आला. कारण की आपणास माहिती असेल की मार्गशीर्ष महिना हा खूप मोठ्या गोष्टीसाठी प्रचलित आहे. ती म्हणजेच काय, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही आपण मार्गशीर्ष गुरुवार करतो, माता महालक्ष्मीचं हे व्रत असतं. मनोभावे श्रद्धेने प्रत्येक स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा स्त्री मनोभावे श्रद्धेने व्रत करत असते. कारण की का, कारण की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर आणि आर्थिक उन्नती व्हावी यासाठी. आता यंदा 2025 मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आले होते आणि आपला शेवटचा चौथा गुरुवार जो आहे तो येत्या 18 डिसेंबर 2025 या दिवशी आलेला आहे. या दिवशी आपला मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असणार आहे, चौथा गुरुवार. आपणास तर माहिती आहे की आपल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. आता भरपूर जणांना माहिती असेल किंवा कोणाला योग्य पद्धत माहिती सुद्धा नसेल तर तेच तुम्हाला सांगणार आहे की या व्रताचं उद्यापन करताना योग्य पद्धत काय आहे, कशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे, योग्य वेळ, मुहूर्त कोणता आहे उद्यापनाचा, जेणेकरून माता महालक्ष्मीचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, किती संख्येने आपल्याला महिला असेल, कुमारिका असेल त्या बोलवायच्या आहेत. नक्कीच आपल्याला कुठलीच कोणी भेटली नाही, समजा एकही कुमारिका, एकही सवाष्ण स्त्री भेटली नाही तर काय करायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला उद्यापना दिवशी महिलांना एक गोष्ट जी आहे ती चुकूनही द्यायची नाही आहे, कारण की त्याचे दोष तुम्हाला लागू शकतात आणि ज्यांना दिलं आहे त्यांना सुद्धा त्याचे दोष लागू शकतात. याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami सेवाच्या व्हिजिट करा. ते संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. shri swami samartha.